Audio Jungle.
आज या ठिकाणी लष्कर मध्यवर्ती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीनं तुम्हा आम्हाला सर्वांना स्वाभिमानाने जगण्याची शिकवण देणारे, ज्यांनी आपल्याला एक महान संदेश दिला, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून आपल्याला शिक्षणाचा मूलमंत्र देणारे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही मंडळाचे अध्यक्ष विक्रमभाई वाडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आमची प्रशासनाला एक विनंती आहे की आज महात्मा ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांचं महान कार्य आहे आणि शासनाला विनंती आहे की त्यांना भारतरत्न पुरस्काराने त्यांना सन्मानित करावं, भारतरत्न त्यांना पुरस्कार हे देण्यात यावं अशी आमच्या मंडळाकडून या ठिकाणी मागणी आहे. आणि या प्रसंगी उत्सव मंडळाचे अध्यक्ष विक्रमभाई वाडे, उपाध्यक्ष रमेश कसबे, त्याचबरोबर माजी अध्यक्ष पंकज ढसाळ, कोमलजी माचले, मल्लिकार्जुन कांबळे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक कन्हैयान्ना जंगम, शुभम मेत्रे, गंगाधर कावळे, मंगलदास लिंगराज, त्याचबरोबर श्रीकांत नारायणकर, विकी कोल्लूर, योगेश कलादगी असे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन केलेलं आहे आणि शासनाने लवकरात लवकर महात्मा ज्योतिबा फुले यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी आमच्या मंडळाकडून विनंती आहे.
नाव सांगा अगोदर, नाव सांगू ना.
मी अभिजित राजेंद्र भंडारे, लष्कर मध्यवर्ती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाचा माजी अध्यक्ष आहे. नमस्कार.
तर क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित जो सिनेमा तयार झाला होता त्याला ब्राह्मण संघटनांनी विरोध केला, तर तो अकरा तारखेला प्रदर्शित होणार होता, तो पुढे ढकलण्यात आला, त्याबद्दल आपलं मत काय?
नाही, महात्मा ज्योतिबा फुले यांनी एका जातीपुरतं काम केलं नसून संपूर्ण बहुजन समाजापुरतं त्यांनी कार्य केलेलं आहे. आम्हाला पाणीसुद्धा पिण्यासाठी आम्हाला बंदी होती, परंतु महात्मा फुलेंनी पुण्यामध्ये त्यांच्या वाड्यामध्ये त्यांनी विहीर आमच्यासाठी मोकळी करून दिली. हे सर्व इतिहास आणि त्यांनी ज जगातली पहिली मुलींची शाळा काढली ते महात्मा फुलेंनी काढली. स्वतः त्यांनी सावित्रीबाई फुलेंना शिकवलं. पहिली शिक्षिका सावित्रीबाई फुले या भारत देशातली पहिली शिक्षिका आहे. आणि त्यानंतर आज जे आपण बघतोय, आज भारताची राष्ट्रपती जी आहे ते सावित्रीबाई फुलेंमुळे त्यांना तो बहुमान मिळा मिळालेला आहे. आणि हा इतिहास संपूर्ण बहुजन समाजापासून अजून बहुजन समाजाची प्रगती होऊ नये म्हणून मनुवादी विचारधारेची लोकं ब्राह्मणी व्यवस्थेने पुन्हा एकदा आम्हाला लाचार म्हणून जगवण्याचा त्यांचा हा मानस आहे, म्हणून त्या पिक्चरला त्या पिक्चरला विरोध करत आहेत, रिलीज होण्यापासून ते थांबवत आहेत. परंतु आमचा हा बहुजन समाज जागा झालेला आहे. त्यांची जे षडयंत्र आहे ते हाणून पाडण्याची इतपत आमची आज ताकद निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या भविष्यकाळात एक दोन चार दिवस पुढं मागं होईल, परंतु ते पिक्चर रिलीज झाल्याशिवाय राहणार नाही. आणि माझी तमाम बहुजन प्रेमींना विनंती आहे, बहुजन कार्यकर्त्यांना विनंती आहे की आवर्जून ते पिक्चर तुम्ही पाहावं, जाऊन थिएटरमध्ये जाऊन पाहावं आणि आपल्याला आपला इतिहास जो आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करावा, अशी मी सर्व बहुजन नागरिकांना विनंती करतो.
ब्राह्मण समाजाने मागणी केलेली आहे की त्याच्यातले काही शूट आहे, हे शूटिंग आहे ते कट करायला सांगितलं आहे. जो बट्टू दाखवलेला आहे मागं शेंडी वगैरे आहे त्याचं श कट करा म्हणून सांगितलं. मग त्यांनी जर सेन्सर बोर्डाने जर त्यांच्या मागणी मान्य केली आणि तो शॉर्ट कट केला तर त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नाही, सेन्सर बोर्ड कसं आहे साहेब, सगळे जे आहेत त्या सेन्सर बोर्डमध्ये सुद्धा ब्राह्मणाचेच लोक बसलेले आहेत. त्यासाठी सेन्सर बोर्ड काय निर्णय घेतं यापेक्षा आपण तो रिलीज झाल्यानंतर जास्तीत जास्त लोकांनी पाहावा चित्रपट, याच्यावर आमचं जास्त भर आहे.